नमस्कार. आज वडगावचं मैदान आहे आणि या मैदानात कोणकोणती बैल आहेत या व्हिडिओ मार्फत पाहूया. आपण बघू शकता मथुर आलाय. मित्रांनो, राहुलभाई पाटील यांचा मथुर पण आलाय वडगावच्या मैदानात. बघा, आत्ताच दाखल झालाय मथुर.
नमस्कार.
किती वाजता आलाय?
सकाळी ब- आला की बैल आठ वाजता आला.
लवकर आला.
हम्म.
डायरेक्ट तिथं ओळखीतच ना?
नाही नाही, इथं मुक्काम होता इथं.
आणि शेट?
शेट येत आता मागून निघाले.
मोठं मैदानात नियोजन कसं कसं काय?
नियोजन आहे, शेटनीच केले नियोजन. चांगलं चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन असणार आहे ना? काॅकटेल बोलतोस. मागच्या वेळेस पण आली होती ना गाडी, राहिली होती ना फायनलला, म्हणून म्हणलं आहे ना.
हो, राहिली होती गाडी.
किती नंबर होतं मागच्या वेळेस?
गाडी फॉल झाली, गाडी अंगावाली, शेजारची गाडी अंगावाली, गाडी फॉल.
हा हा, पण फायनल होती गाडी आहे ना?
हम्म, फायनल राहिली होती गाडी.
शुभेच्छा मागच्या मैदानाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, पिस्टन पण आलाय, सोन्या पण आला. ओंकार दादा नमस्कार. किती वाजता निघाला होता आज?
सकाळी पाच वाजता निघालो होती.
काय काय दोन्ही मांडलेत?
हा हो, दोन्ही बी आणलं.
आज बड्डे आहे ना पिस्टनचा?
हो, पिस्टनचा बर्थडे, शेटचा बर्थडे आज.
शेट आले का नाही?
येते ते ना.
दोघांचा पण बड्डे कसा काय एक साथ काय करता?
बर्थडेलाच आपण घेतला होता ना त्याला.
होय का? मग जो दिवस घेतला तोच बड्डेचा. दोघांचे नियोजन वेगवेगळे आहेत.
हो.
चालते, ओके. शुभेच्छा ओंकार दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, बकासुर पण आलाय मैदानात. बकासुर वादळ, मानगरचा वादळ. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कोणावर नियोजन आहे आज काय वादळचं?
आनंद शेटनी, विजय शेटनी केलंय.
वादळचं का?
हा.
चांगलाच पायरा आहे ना?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, महिब्या पण आलाय वडगावच्या मैदानात. महिब्या कसं आहे बघा, फुल फवार आहेत आज. तर उदय दादा उगलेवाडीकरांचा तेज पण आलाय.
नमस्कार. हो.
कसं काय आज नियोजन?
हाय, दादांनीच केलं.
चांगलं आहे ना?
हो.
तेज हो
सिकंदर.
श्रीकांत हो.
तो बच्चा.
सगळी तिन्ही बांधले तर दावणी तिन्ही बांधलेत का?
हो.
बाकी कुठली?
नाही, तो धराचा बच्चा आहे.
हा, ही दोन आहेत का आपली?
हा.
ओके, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
चिक्या आणलाय आता?
हो, आणला की.
बऱ्याच दिवसांनी दिसतोय का?
हो, आजारी होता त्यामुळे नव्हता आणला.
किती दिवसांनी काढलाय तरी?
आता वर्ष दीड वर्ष झाले गेला बैल बसूनच. पुसेगावला आणला होता.
हा.
पुसेगाव नंतर आजच
काय झालं होतं नेमकं त्याला?
पायाला लागलो.
चाला क्लिअर सगळा?
हा हा हा.
काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर म्हणले आता एक लेअर बिंदास पळवा.
म्हणजे चांगला आहे ना?
हो हो हो.
शुभेच्छा. आज पायरा काय नियोजन कसं चांगलं आहे ना?
जुनच आहे आपलं.
चांगलं आहे नियोजन पण.
हाय हाय, चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय नाव बैलाचं?
तर खंडाळचा तेजा.
अरे, कुणावर आज काय पायरा?
आज निगडीचा सोन्या आहे.
कसं काय नियोजन केलं पहिल्यांदाच?
हा, पहिल्यांदाच केलेला आहे.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
किती वाजता निघाला आज गजा ना?
गजा.
फोर बाय फोर चालू सीझनला लय धुमाकूळ घातल्या.
हो.
कसं कसं आज नियोजन काय?
आज नियोजन चांगलं, एवन जोडी आपली.
होय का? कोण कोण?
वादळ.
दरवेळची तीच.
दरवेळेस.
ड्रायव्हर?
ड्रायव्हर बघू आपला गा- गोळे.
हा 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 नाही, भारी चाललंय काय तुमच्या तिकडे लय मैदान खेळा जास्त का सगळीकडे जाय ऑलराऊंडर आता?
नाही, सगळीकडेच चालतंय, सेकंदला पण चालतंय, बिनजोडला पण आहे, इकडं पण.
हा, म्हणून मग म्हणजे ऑलराऊंडर म्हणलं तरी चालेल.
ऑलराऊंडर.
चांगला स्पीड लावतोय ना?
हो.
पहिरं फक्त असलं चांगला विषय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव म्हणलं?
अ, माझं अथर्व केमसे.
सगळं दोघांचं पण.
बैलाचा हरण्या गोटावड्याचा.
बरोबर. कोणावर आज काय नियोजन?
आज अ, बाई यांचा सर्जे आहे, जावेद भाई.
अरे वा, चांगलं नियोजन केलं. पडले का ती गाडी?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच केलंय?
हा.
ओके, शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आहे पहिल्याचं?
सुंदर.
बाजीराव. मग त्यांच्याच हे जायला?
हा.
त्यांचाच का?
नाही, त्यांच्या आपला लिंबूची पुढला कोंडे दगडी.
हा, त्यांच्याच नियोजनात.
हा, त्यांच्या नियोजन पळतो आपलं बाहेर.
ओके, कसं कसं आज काय पायरा?
आज चांगला पाय पायरा आहे, त्यांनीच केला माऊली शेटने यांना.
बाजीराव लागणार तुमचाच?
नाही, बाजी नाही आज.
का हो?
बाजी जरा आजारी त्याच्यामुळं.
होय का?
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
बरीच बैल आली बघा मैदानात पळायला. वडगावचं मैदान जोरात आहे. पाच लाख प्रथम बक्षीस आहे.